मित्रांनो, अमरावती विभागांतर्गत शहर समन्वयक या पदांची पदभरती ही निघालेली आहे. मित्रांनो, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी अंतर्गत ही पदभरती असणार आहे. एकूण प्रति महिना 45,000 एवढा पगार असणार आहे. मित्रांनो, या पदभरतीसाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, अमरावती विभागांतर्गत शहर समन्वयक म्हणजे सिटी कोऑर्डिनेटर स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी अंतर्गत कंत्राटी तत्वावरील ही पदभरती असणार आहे. मित्रांनो, एकूण 55 एवढ्या पदांसाठी ही पदभरती असणार आहे आणि 11 महिन्यांच्या नेमणुकीकरिता ही पदभरती असणार आहे. 21 जुलैपासून ते 29 जुलैपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज ऑफलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. आता तुम्हाला या पदासाठी अप्लाय करण्यासाठी जी शैक्षणिक अर्हता काय आहे ती अर्हता आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. यामध्ये तुम्हाला एकूण बघा, शहर समन्वयक या पदासाठी एकूण 55 पदे आहेत. BE, BTech कोणतीही शाखा किंवा B Arch, B planning, BSc यामध्ये कोणतीही शाखा असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. परंतु बघा, या ठिकाणी जो किमान अनुभव दिला आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही किमान 6 महिने काम केल्याचा अनुभव असणं आवश्यक आहे. तसेच आता या ठिकाणी जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा ही 35 वर्ष दिली आहे. कमाल वयोमर्यादा 35 वर्ष, परंतु ज्यांनी शहर समन्वयक म्हणून काम केलं आहे ऑलरेडी त्यांची वयोमर्यादा ही तिथून पुढे 35 वर्षापासून पुढे शिथिल करण्यात येईल. ओके, त्यामुळं ज्यांनी एक्सपिरियन्स आहे त्यांना त्या ठिकाणी वयोमर्यादा जास्त असेल तर या ठिकाणी चालणार आहे. बघा, मानधन आहे 45,000 रुपये प्रति महिना आणि तुमची जी ऑर्डर असणार आहे ती कालमर्यादा ही 11 महिन्यांची असणार आहे. आता हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जी काही अटी व शर्ती आहेत यामध्ये तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. यामध्ये नगरपालिका प्रशासन विभाग, दुसरा माळा, जुनी इमारत, विभागीय आयुक्त अमरावती या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वतः जाऊन द्यायचा आहे. त्याचबरोबर ही तुमची पदभरती पूर्णपणे कंत्राटी असणार आहे. 29 जुलै शेवटची तारीख असणार आहे. तुम्ही या ठिकाणी ईमेल किंवा ऑनलाईन अर्ज करायचा नाही, तुम्हाला डायरेक्ट ऑफलाईन अर्ज करून द्यायचा आहे. त्याचबरोबर तुमची जी काही अर्जासोबत तुमचे स्वतःचे स्वसाक्षांकित दस्ताऐवज जोडायचे आहेत. आता दस्ताऐवज कोणते आहेत ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही तुमचे अर्ज छाननी करून तुम्हाला शेवटी ईमेलद्वारे किंवा तुमच्या मोबाईलद्वारे त्या ठिकाणी बोलवण्यात येईल. यानंतर तुमची जी पदभरती आहे, तुमची जी नियुक्ती आहे ती तुमची नगर परिषद किंवा नगरपंचायत स्तरावर केली जाणार आहे. यामध्ये आता जो अर्ज आहे, अर्ज देखील तुम्हाला या ठिकाणी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकता. तसेच याची सविस्तर माहिती वाचण्यासाठी, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक ब्लॉग दिला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती वाचून घेऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही आणखी आवश्यक बाबी आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही त्या ठिकाणी जाऊन घेऊ शकता. तसेच हा अर्ज नमुना देखील तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. हा अर्ज आहे अत्यंत सोप्या पद्धतीचा अर्ज आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची शैक्षणिक अर्हता तसेच एक्सपिरियन्स या ठिकाणी भरायचा आहे. आता जे कागदपत्र लागणार आहेत त्यामध्ये आधार कार्ड किंवा जन्म प्रमाणपत्र यापैकी टी.